ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुका तोंडावरती येताच आरोप प्रत्यारोपांची लाट उसळली आहे. भाजपचे पदाधिकारी जावेद जहागीरदार यांनी नगर परिषदेचा निधी इतर ठिकाणी वळवण्यात आला आहे असा आरोप केलाय. त्यावर माजी नगरसेवक डॉक्टर दानिश खान यांनी सी चोवीस तासशी बोलताना दिलेलं परखड प्रत्युत्तर शहरामध्ये चर्चेचा विषय ठरलाय. डॉक्टर दानिश म्हणालेत की संगमनेरचा निधी कोणीही पळवलेला नाहीये, तो प्रशासनाच्या निर्णयानुसार साईनगर येथील म्हाळुंगी पुलासाठी वापरण्यात आलाय. हा निधी लोकनेते बाळासाहेब थोरात साहेबांनीच आणलेला होता. सात कोटींच्या निधीपैकी साडेचार कोटी म्हाळुंगे पुलासाठी तर उर्वरित अडीच कोटी राहता आणि इतर ठिकाणी वापरण्यात आला आहे. हे सर्व प्रशासकीय प्रक्रियेनुसार झालं आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. तर ते पुढे म्हणालेत की थोरात तांबे साहेबांच्या प्रयत्नांमधनं संगमनेरमध्ये अब्जावधी रुपयांचा निधी आलाय. निळवंडे धरणामधनं आलेल्या पाणी योजनेमुळे आज शहरात स्वच्छ आणि मुबलक पाणी उपलब्ध झालं आहे. बाजारपेठ फुलत आहे. सर्व धर्मसमभाव राखत शहराचा विकास झपाट्यानं होतोय. भाजप पदाधिकाऱ्यांवरती निशाणा साधत डॉक्टर दानिश म्हणालेत की जनतेची दिशाभूल करण्याऐवजी आधी आत्मपरीक्षण करावं. संगमनेरच्या विकासासाठी तुम्ही किती निधी आणला? निवडणुकीच्या तोंडावरच विकासाची आठवण का होते असं त्यांनी म्हटलंय. आणि त्यांनी शेवटी सांगितलंय की सत्यजितदादा तांबे आणि बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नांमधनं यंग नॅशनल ग्राउंडसाठी एक कोटींचा निधी मंजूर झालाय, पण महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यावर स्थगिती लावली आहे. याचे आधी उत्तर द्या. डॉक्टर दानिश यांचे हे परखड विधान सध्या शहरभरामध्ये चर्चेचा विषय ठरलाय. त्यांच्या आत्मपरीक्षण करा, दिशाभूल नको या संदेशानं स्थानिक राजकारणामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे.
गेली आपण कित्येक वर्ष पाहतो आहोत की लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या माध्यमातून या शहरात संगमनेर शहरात असो, गावात असो, मोठ्या प्रमाणावर निधी आणण्यात आला आणि त्या निधीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकासाची कामे करण्यात आलेली आहेत. थेट निळवंडे धरणातून पाणी योजनेतून संगमनेर शहरात स्वच्छ पाणी आणि मुबलक पाणी मिळत आहे आणि त्या माध्यमातून आपली संगमनेरची बाजारपेठ ही मोठ्या प्रमाणावर फुललेली आहे, हे आपण सर्वां सर्व पाहत आहोत. आणि बाळासाहेब थोरात साहेब यांच्या माध्यमातून सर्व धर्म समभाव येथे राखला गेला आहे आणि त्या माध्यमातून आपण पाहत आहोत की शहराचा विकास हा झपाट्याने होत आहे. माझ्या पत्रकार मित्रांनी सांगितल्यानुसार मी सांगतो की नाटकी नाल्याचा हे आम महायुतीचे पदाधिकारी यांनी जो प्रश्न उपस्थित केला, जनतेतून जनतेचा एक मी म्हणाल का दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. मी म्हणतो जनतेला जर दिशा दे देता येत नसेल तर कमीत कमी दिशाभूल तरी करू नका. त्यांनी सांगितलेलं आहे की निधी हा इकडं ना नाटकी नाल्याचा निधी दुसरीकडं वळवण्यात आला. तो सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की नाटकी नाल्याचा निधी हा बाळासाहेब थोरात साहेबांनी आणलेला होता आणि तो निधी नंतर प्रशासनाच्या माध्यमातून शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि म्हाळुंगीच्या फुलाकरिता वळवण्यात आला प्रशासनाच्या माध्यमातून. आणि त्यानंतर काही जवळजवळ सात कोटीचा निधी होता, तर सात कोटीमधला साडेचार कोटीचा निधी हा म्हाळुंगी पुलासाठी वापरण्यात आला आणि उर्वरित अडीच कोटीचा निधी हा महायुतीच्या माध्यमातून राहता असतील, श्रीरामपूर असेल, देवळाली प्रवरा नगरपालिका असेल, येथे वळवण्यात आला. या आपल्याला प्रश्न विचारांनी विचारणाऱ्यांना मी विचार प्रश्न विचारू इच्छितो की त्यांनी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना हे प्रश्न विचारावा की मा संगमनेरच्या विकासाचा निधी हा इतरत्र पळवून संगमनेरचा विकास हा थांबवण्यात आला, याचे आधी प्रश्न ह्या याचा जबाब आधी द्यावा. अजून मी सांगू इच्छितो की जवळजवळ चार वर्ष हे प्रशासन लागलेले आहे, तर ह्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना या संगमनेरची एवढी कळवळ आहे तर यांनी सांगावा किती निधी आणला संगमनेरच्या विकासाकरता, किती निधी आणला का? हा निधी आणण्यासाठी फक्त काय इलेक्शनसाठी थांबलेले होते का? का इलेक्शनचा मुद्दा आल्यानंतरच फक्त हा निधी आणणार आणि हे निधीच्या गोष्टी उपस्थित करणार का? ह्या गोष्टी तुम्ही उपस्थित करणार आहे, हे जनतेचे दिशाभूल करणं सोडा. जनता ही दूधखुळी नाही. सत्यजित दादा तांबे आमचे मार्गदर्शक आमदार सत्यजित दादा तांबे आणि लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नातून एक कोटीचा निधी हा जवळजवळ यंग नॅशनल ग्राउंडमध्ये ग्राउंडसाठी निधी आणण्यात आला. ह्या पदाधिकाऱ्यांनी, ह्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी हा निधी स्टे लावण्यात आला आणि याचे काम थांबवण्यात आले. याचे आधी याचे उत्तर द्यावे जनतेसाठी.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.